नमस्कार, मी प्रल्हाद सोनवणे. आपण पाहतात omsainews. Bharat देश अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यास सज्ज झाला आहे. या निमित्ताने हर घर तिरंगा ही मोहीम पुन्हा एकदा जोमाने सुरू झाली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारतीय ध्वजाचा फोटो तुमच्या प्रोफाईल पिक्चरवर लावण्याचे आणि ध्वजाचा फोटो शेअर करण्याचे आवाहन केले आहे. आझादी का अमृत महोत्सव अंतर्गत सुरू झालेली हर घर तिरंगा मोहीम आता तिसऱ्या वर्षात पदार्पण करत आहे. या निमित्ताने राज्याचे ग्रामविकास व पर्यटन मंत्री माननीय नामदार गिरीश महाजन यांच्या प्रमुख उपस्थितीत आज दिनांक चौदा ऑगस्ट रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती जळगाव रोड येथून नगर परिषद समोरील राजमाता जिजाऊ चौकापर्यंत भव्य तिरंगा रॅली काढण्यात आली. या रॅलीचे देशभक्त नागरिक, विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या तिरंगा रॅलीचे भारतीय जनता पार्टीच्या वतीने आयोजन करण्यात आले होते.
हमारा पंद्रह अगस्त, हमारा स्वतंत्रता दिवस, हमारे तिरंगे और हमारे राष्ट्र की प्रगति के प्रति हमारी प्रतिबद्धता को दोहराने का समय है. पिछले साल की तरह ही इस बार भी हमें हर घर तिरंगा फहराना, हर घर तिरंगा, हर दिल तिरंगा, हर मन तिरंगा, हर मकसद तिरंगा, हर सपना तिरंगा, हर संकल्प तिरंगा.
शिवाजी महाराज की वंदे वंदे. और देश की रक्षा कौन करेगा? देश के लिए कौन लड़ेगा? बोला भारत माता की वंदे वंदे. माझ्यासमोर उपस्थित सर्व देशभक्त तरुण तरुणी, विद्यार्थी, सर्व अधिकारी, प्रशासकीय अधिकारी आणि पत्रकार मित्र, सर्वप्रथम उद्या आपण आपल्या देशाचा स्वातंत्र्य दिन साजरा करतो आहोत, पंधरा ऑगस्ट, आणि त्या निमित्ताने आजच मी आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. अतिशय सुंदर असं गीत या ठिकाणी साजरं करण्यात आलं, हे मेरे वतन के लोगो. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देत असताना अनेक क्रांतिकारक, अनेक सैन्य, अनेक अर्धसैन्य यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. ज्या क्रांती लढ्यातले जे सैन्य होते त्यांनी हसत हसत मृत्यू स्वीकारला, आपल्या कुटुंबाची राखरांगोळी केली, पण या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं. किंवा धुळे, नगर, जळगाव कुठेही नसेल, पंधरा कोटी रुपये खर्च करून मोठ्या शिवाजी महाराज दरबार या ठिकाणी आपण तयार करतोय.
सुंदर असा शिवदरबार, त्याची सगळी तयारी झालेली आहे. महिनाभरामध्ये या ठिकाणी, जवळपास दीड महिन्यामध्ये या ठिकाणी आपण अतिशय भव्य दिव्य सर्व तालुक्यातले नागरिक या ठिकाणी येतील, तरुण येतील, राष्ट्रभक्त तरुण येतील आणि सर्व शाळेचे विद्यार्थी येतील आणि गाजत वाजत आम्ही शिवरायांचं या ठिकाणी दरबार याची स्थापना या ठिकाणी करणार आहोत. नेरीला नेरीच्या पुलाजवळ आपण तसाच मोठा एक शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा आपण त्या ठिकाणी ठेवतो. पाळधीला असेल, पौडला आहे, शेंदोडीला आहे, पण यातून आपल्याला आदर्श घ्यायचा आहे राजाचा. शिवाजी महाराज आपला आदर्श राजा आहे, त्याचा आदर्श आपल्याला घ्यायचा आहे आणि त्या आदर्शाच्या भावनेतूनच हा देश पुढे कसा जाईल, हा महासत्ता कसा होईल, जगामध्ये एक नंबरचा कसा होईल, यासाठी आपल्या सर्वांना प्रयत्न करायचे आहे. त्यासाठी आपण निश्चित कटिबद्ध होऊन आपल्या पुन्हा सर्वांचे या ठिकाणी मनापासून आभार मानतो, स्वागत करतो. एवढ्या मोठ्या संख्येमध्ये विशेष करून आमच्या विद्यार्थ्यांची संख्या पूर्ण या ठिकाणी शंभर टक्के होती, इथे पण तीच मला जास्त दिसते. विद्यार्थी शाळेमध्ये गेले पण तुम्ही या ठिकाणी शेवटपर्यंत आलात, त्याबद्दल आपले सर्वांचे आभार व्यक्त करतो. आपल्या सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. उद्या झेंडावंदनाच्या वेळेला सर्वांनी हजर राहावं आणि आपापल्या घरावर पुन्हा मी सांगेल की सर्वांनी तिरंगा लावावाच अशी आग्रहाची विनंती. मी प्रत्येक गावामध्ये झेंडे पाठवलेले आहेत, पण आपण सर्वांना सांगायचं आहे की आई वडिलांना की आधी आम्हाला घरावर तिरंगा लावायचा आहे आणि मगच दुसरं काम. आज संध्याकाळी सर्व गावामध्ये तिरंगे दिसले पाहिजेत, त्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावेत, एवढंच आव्हान मी आपल्याला करतो. पुन्हा शुभेच्छा देऊन आपल्या या ठिकाणी मनोगत थांबवतो. आज रात्री संध्याकाळी मशाल रॅली ठेवलेली आहे सात वाजता या ठिकाणी या ठिकाणी आपण ठेवलेली आहे मशाल रॅली. त्या ठिकाणी सर्व तरुणांनी त्यामध्ये सहभागी व्हावं. अतिशय शांततेमध्ये देशभक्तीपर घोषणा देत या ठिकाणी ही रॅली शांततेमध्ये आपल्याला पार पाडायची आहे. उद्या सकाळी आपण पुन्हा ध्वजवंदन या ठिकाणी करू. आपण मोकळा श्वास या ठिकाणी घेतोय, परंतु हे स्वातंत्र्य मिळत असताना काय हालापेष्टा झाल्या, किती लोकांच्या संसाराच्या राखामुळे झाल्या, किती लोकांनी घरावर तुळशीपत्र ठेवलं, याचं विस्मरण करून चालणार नाही. याची आठवण आपल्या सगळ्यांना असली पाहिजे. आणि त्याशिवाय त्या देशाला स्वातंत्र्य मिळालं कसं मिळालं याची किंमत आपल्याला कळणार नाही. आणि म्हणून हा दिवस आपल्याला विसरता येणार नाही. आणि म्हणून आपल्या सर्वांना विनंती करणार आहे मी, आपण मोकळा श्वास या ठिकाणी घेतोय, परंतु हे स्वातंत्र्य मिळत असताना काय हालापेष्टा झाल्या, किती लोकांच्या संसाराच्या राखामुळे झाल्या, किती लोकांनी घरावर तुळशीपत्र ठेवलं, याचं विस्मरण करून चालणार नाही. याची आठवण आपल्या सगळ्यांना असली पाहिजे. आणि त्याशिवाय त्या देशाला स्वातंत्र्य मिळालं कसं मिळालं याची किंमत आपल्याला कळणार नाही. आणि म्हणून हा दिवस आपल्याला विसरता येणार नाही. आणि म्हणून आपल्या सर्वांना विनंती करणार आहे मी, उद्या सर्वांनी या ठिकाणी ध्वजवंदनाला यायचंय, आपण शाळेमध्ये येतात आहात, पण यावेळेला आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान यांनी घोषणा केलेली आहे की हर घर तिरंगा, आपल्या प्रत्येकाच्या घरावर आज संध्याकाळी तिरंगा लागलाच पाहिजे. प्रत्येकाच्या घरावर, गावामध्ये, खेड्यामध्ये, वाड्यामध्ये, पाड्यामध्ये, कुठे असेल प्रत्येकाने घरावर तिरंगा लावला पाहिजे आणि त्याचा मान सन्मान ठेवला पाहिजे. तो सरळ लागला पाहिजे, वेडावाकडा व्हायला नको. पंधरा ऑगस्ट झालं, सोळा तारखेला आपण सन्मानाने त्याला खाली उतरवला पाहिजे, घरामध्ये पुन्हा पेटीमध्ये ठेवून घेतला पाहिजे. त्याचा कुठे अवमान होईल असं होता कामा नये. यापूर्वी असं कधी झालं नाही, पण आपल्या देशाचे पंतप्रधान मोदीजींनी सांगितलं दहा वर्षापासून की प्रत्येक जो राष्ट्रभक्त तरुण आहे, राष्ट्रभक्त व्यक्ती आहे, जो राष्ट्रभक्त नागरिक आहे, त्यांनी तिरंगा आपल्या घरावर लावलाच पाहिजे. आणि म्हणून आपल्या सर्वांना मी आवाहन करेल की आपण सर्वांनी हा तिरंगा आपापल्या घरावर लावा. उशीर झालेला आहे, ऊन खूप तापतंय, चिरडतंय, घाम खूप येतोय, मला याची कल्पना आहे. खूप मोठी रॅली, तर मला वाटतं जामनेर शहराच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा एवढी मोठी रॅली आज सगळी या विद्यार्थ्यांनी, आपण सर्वांनी, तरुणांनी, नागरिकांनी या ठिकाणी काढलेली आहे. अनेक विद्यार्थी नंतर शाळेला जॉईन झाले, इंग्लिश स्कूल इंग्लिश स्कूलमध्ये गेले, पुण्यावरती निघून गेले, पण भव्य दिव्य अशी रॅली आज आपण या ठिकाणी काढलेली आहे. आणि मला वाटतं यातूनच आपल्याला जनजागृती करावी लागेल. आपला देश महासत्ता कसा होईल, आपला देश जगाच्या नकाशावर एक नंबरवर कसा जाईल, यासाठी माननीय मोदीजी प्रयत्न करतायत, प्रयत्नांची पराकाष्ठा करतायत. अकराव्या नंबरवर अर्थव्यवस्था असलेला आपला देश पाचव्या नंबरवर आलेला आहे. आता तिसऱ्या नंबरवर आणण्यासाठी पुन्हा पंतप्रधान मोदीजी तिसऱ्यांदा पंतप्रधान झालेले आहेत. आणि म्हणून आपली सर्वांची जबाबदारी आहे, आपण देशाचे भावी नागरिक आहात. हा देश सुंदर असला पाहिजे, हा देश स्वच्छ असला पाहिजे, हा देश सुरक्षित असला पाहिजे, यासाठी आपण सगळ्यांनी काळजी घ्यायची आहे. जास्त वेळ मी आपल्या ठिकाणी घेणार नाही. पुन्हा प्रजा आपल्या स्वातंत्र्य दिनाच्या आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. आपल्या डाव्या हाताला आपण बघत असाल मागे पत्रे लावलेले आहेत, त्या ठिकाणी
कशी तिरंगा पदयात्रा निघाली, काय सांगा?
आज अतिशय भव्य अशी रॅली, ज्याच्यामध्ये शाळेतले महाविद्यालयातले विद्यार्थी, गावातले तरुण तरुणी, नागरिक, अतिशय भव्य दिव्य अशी रॅली. ज्याप्रमाणे देशाचे पंतप्रधान मोदींनी आवाहन केलेलं आहे की प्रत्येक घरावर तिरंगा हा असलाच पाहिजे, आणि म्हणून आज प्रत्येक घरावर तिरंगा या ठिकाणी लावतायत. आणि त्याचबरोबर रॅली, उत्साह, जल्लोष हा सण म्हणून आपण साजरा केला पाहिजे पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन, असं आवाहन मोदींनी केलं. आणि तेव्हापासून दहा वर्षापासून आपण पंधरा ऑगस्ट हा सण म्हणून, उत्सव म्हणून या ठिकाणी साजरा करत आहोत. आणि आपण बघितलं असेल आज हजारोच्या संख्येमध्ये, म्हणजे रेकॉर्ड ब्रेक संख्या आजच्या या सगळ्या तिरंगा रॅलीमध्ये या ठिकाणी होती. उद्या आम्ही पंधरा ऑगस्ट आहे, तो आम्ही अतिशय उत्साहामध्ये या ठिकाणी साजरा करणार आहोत.
भाऊ, स्वातंत्र्याचा सुवर्ण महोत्सव साजरा होतोय, जनतेला काय आवाहन कराल?
जनतेला आव्हान आहे की प्रत्येक प्रत्येक नागरिकाने तिरंग्याचा सन्मान ठेवला पाहिजे. या देशासाठी अनेक हजारो तरुण या ठिकाणी धारातीर्थ पडलेत, अनेकांनी आपल्या संसाराची राखरांगोळी केली, अनेक क्रांतिकारक फासावर गेले. निश्चित त्याचं स्मरण आपण या ठिकाणी केलं पाहिजे. आणि हा देश हा मोठा कसा होईल, हा महासत्ता कसा होईल, हा सुपर पॉवर कसा होईल, हा देश सुंदर कसा होईल, हा सुरक्षित कसा होईल, यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजेत. एवढंच आवाहन मी या प्रसंगी करेन.